गांधीनगर येथे व्यापाऱ्याचे पैसे चोरणाऱ्या टोळीला अटक करून रोख रकमेसह दोन मोटरसायकली आणि मोबाईल असा एकूण 1.75 कोटीचा मुद्देमाल जप्त. गांधीनगर येथे पार्किंगमध्ये लावलेल्या टेम्पोची काच फोडून व्यापाऱ्यांचे पैसे चोरणाऱ्या सम्राट संजय शेळके, वयवर्ष 24, राहणार लक्षतीर्थ वसाहत, स्वरूप संजय शेळके, वयवर्ष 29, राहणार लक्षतीर्थ वसाहत, योगेश किरण पडळकर, वयवर्ष 30, राहणार दांडगाईवाडी, लक्षतीर्थ वसाहत आणि स्वयं सचिन सावंत, वयवर्ष 19, राहणार बुधवारपेठ, कोल्हापूर या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक करून रोख 1,78,000 रुपये, दोन मोटरसायकली आणि मोबाईल असा एकूण 1,79,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. अधिक माहिती अशी की गांधीनगर येथील व्यावसायिकाने आपल्या घराबाहेरील पार्किंगमध्ये टेम्पो लावला होता. दिनांक 13 जून 2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी पार्किंग केलेल्या टेम्पोची काच फोडून ठेवलेली रक्कम चोरून नेली होती. याची फिर्याद कैलास वसंत गोरड, राहणार मूळ शहापूर, बेळगाव, सध्या राहणार गांधीनगर यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार गांधीनगर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्यांच्या मित्राचीही काही रक्कम चोरीला गेली होती, त्याचीही माहिती पोलिसांना दिली. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना चोरीचा घडलेला गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि जालिंदर जाधव यांची दोन तपास पथके तयार करून सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा लक्षतीर्थ वसाहत येथील योगेश पडळकर याने आपल्या साथीदारांच्या मदतीने केला असून ते सर्वजण हॉकी स्टेडियम परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून योगेश पडळकर आणि त्यांच्या साथीदारांना मोटरसायकलीसह ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता योगेश पडळकर याने पोलिसांना माहिती दिली की गुडलक स्टेशनरीचे व्यापारी प्रकाश वाधवानी यांच्याकडे स्वरूप शेळके कामास होता. त्याला कैलास गोरड पैसे कोठे ठेवतात, त्यांचे आर्थिक व्यवहार, त्यांची पूर्ण माहिती स्वरूपला असल्यामुळे सर्व माहिती आम्हाला देत असल्याचे सांगितले. या टोळक्यांनी एक महिन्यापासून अल्पवयीन मुलाच्या राजेंद्रनगर येथील घरात चोरीचा बेत आखला. ठरल्याप्रमाणे स्वरूप शेळके यांनी कैलास गोरड याच्या टेम्पोत ड्रॉवरमध्ये ठेवलेले आहेत आणि हा टेम्पो गुडलक स्टेशनरीच्या बाजूला पार्किंग केला असून तो टेम्पो उद्या बाहेरगावी जात असल्याची माहिती स्वरूप याने आपल्या साथीदारांना दिली. त्यावेळी सर्वांनी मिळून दिनांक 14 जून 2025 रोजी मध्यरात्री 1च्या सुमारास दोन मोटरसायकलवरून येऊन स्वरूप शेळके यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे पार्किंग केलेल्या टेम्पोची काच फोडून ड्रॉवरमधील सर्व रोख रक्कम एका पांढऱ्या पोत्यात भरून चोरून नेल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेताना त्यांच्याकडे चोरीस गेलेली रोख रक्कम न मिळाल्याने त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता चोरलेली रोख रक्कम ही त्यांच्या मंगळवार पेठेतील साथीदार स्वयं सचिन सावंत याच्या घरात खोलीत ठेवल्याची माहिती दिली. त्यानंतर स्वयं सावंत यांच्या घरी जाऊन सर्व रोख रक्कम, दोन मोटरसायकली व मोबाईल असा एकूण 1.75 कोटीचा मुद्देमाल जप्त करून या सर्वांना पुढील तपासासाठी गांधीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, जालंधर जाधव, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेंद्र कोरवी, योगेश गोसावी, विशाल खराडे, प्रदीप पाटील, गजानन गुरव, राजू कांबळे, संतोष बर्गे, अरविंद पाटील, परशुराम गुजरे, अमित मर्दाने, सतीश तानुगडे, सचिन बेंडखळे, शिवानंद मठपती, कृष्णात पिंगळे आणि महिला पोलीस सायली कुलकर्णी यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रफिक मुल्ला, कोल्हापूर.